नमस्कार मित्रांनो, मी निकाल तुम्हाला सांगितले एक ते सोळाचे आणि आता सांगतोय सतरा ते तीसचे निकाल सांगतोय. आदतचे विंग मैदानामध्ये आत्ता चालू आहे मैदान. सतराचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी अमर कदम शाहीर फॅन्स बत्तीस शिरवडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बेलवडेकरांचा बावऱ्या आणि त्या वासरा एक छोटंसं वासरू पळालं, छोटा शाहीर पळाला. सुंदर अशी गाडी बावऱ्या आणि शाहीरची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी फा सेमीफायनलमध्ये. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठ सुटला. आठचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी बलमा शाहीर ग्रुप बांबावडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. दुर्गडवाळीकरांचा मल्हार पळाला आणि जे आता तुम्ही बघताय पी थ्री लाईव्ह चॅनल जो त्यांचा छोटा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे बाजी नाना यांनी. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. एकोणीसमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी देवराज अमृता मोठे या गाडीचा एक नंबर आला. ही गाडी तांबवे या गावाने गावची होती. सुंदर अशी गाडी पळवली बाजीनानांनी पुन्हा एकदा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक वीस सुटला. वीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी पोलीस पाटील विंग या गाडीचा एक नंबर आला. तसेच विकास ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. विंगकरांचा विश्वा आणि नाग्या पळाला. सुंदर अशी गाडी विश्वा आणि नाग्याची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकवीस सुटला. एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी आंबेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. टग्या आणि टग्यासोबत एक आदत वासरू पळालं. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे मोरा ड्रायव्हर यांनी. बघूया काय कमाल होते सेमीसाठी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी राजा कोराळे तसेच एन या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी एन के करांचा केसरी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक तेवीस सुटला. तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी नागू डायव्हर भये या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. रेठरेकरांचा सर्जा आणि चरेगाव खोडशीकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बघूया काय कमाल करते ही गाडी सेमीफायनलमध्ये. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे. चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सरेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. दुश्मन आणि बजरंगची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे विकास ड्रायव्हर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. पंचवीसमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि काटाकीर लढत झाली. दोन्ही गाड्यांच्यामध्ये लढत झाली. निकाल थर्ड अंपायरकडे गेला, थोडासा विलंब झाला, परंतु निकाल जो आहे तो व्यवस्थित दिलेला आहे. गट क्रमांक पंचवीसमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. त्यातली पहिली सामन्याची गाडी आहे गट तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी विंग या गाडीचा त्यामध्ये सामन्यामध्ये प्रथम क्रमांक आला. आणि दुसरी एक गाडी आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी आदत किंग महिब्या आणि त्याच्यासोबत पळाला रायबान. रायबान आणि महिब्याची गाडी सेमी, या दोघांची दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कराड यमाई देवी कराड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. शिवराज इंगवले यांचा सरकार पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सत्तावीस सुटला. सत्तावीसमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी वि अनुप पिसाळ घोणशी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. घोणशीकरांचा बकासूर पळाला आणि वाहगावकरांचा भारत पळाला. सुंदर अशी गाडी नान्या ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पाखऱ्या ऐंशी ऐंशी कालवडेकरांचा या गाडीचा नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. एकोणतीस गटाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आंबवडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. येरवळेकरांचा सोन्या पळाला आणि वारुंजेकरांचा छोटा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी आबा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. तीसचा निकाल आहे. तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ईश्वरपूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. हे होते आजच्या विंग मैदानात आदत विंग मैदानाचे एक ते तीस निकाल. धन्यवाद.